आशा का? मला असं वाटतं की आशा का नको, म्हणजे गरजेचं नाही ना की प्रत्येक वेळी खादी ड्रेस घातलेला पोलीस इन्स्पेक्टर सिंगम सारखाच हिरो असेल किंवा कोणीतरी मोठा I S अधिकारी आणि त्याच्यावरच स्टोरी होईल. अर्थात त्या व्हायलाच हव्यात, पण मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला आपली बहीण है ना, कोणाची सून, कोणाची काकू, माई, भाऊ, ह्या पद्धतीचं जे काम करतात, सिंपल आशा वर्कर असू दे, प्राथमिक शिक्षिका असू दे जिल्हा परिषदेच्या, कोणी बँकेत काम करणार आहे, त्या प्रत्येकाचं काम तितकंच मोलाचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात नाट्य आहे आणि मला आशाच्या आयुष्यात ते नाट्य दिसलं आणि चित्रपटाच्या माध्यमातून ते तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल आपण बोलूच अजून प्रश्नांच्या ओघात. पण आशा हा सिनेमा हा फक्त आशा वर्कर किंवा अंगणवाडी सेविका यांचा नाही आहे. मला असं वाटतं की घरासाठी, घराबाहेर पाऊल टाकणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ती गोष्ट आहे. म्हणजे बघा, एखादी स्त्रीची मग किती उच्च पदावर अधिकारी असू दे, मीडियातली पत्रकार असू दे किंवा कोणी डॉक्टर असू दे किंवा आशाताई, ती जेव्हा घराच्या बाहेर असते ना, तर त्यावेळी तिला घराचंही बॅगेज आहे, तिला ते सगळं सांभाळायचं आहे, तो बॅलन्स करून मग तिचं काम करायचं, स्वतःची ओळख निर्माण करायची. तर त्या गोष्टीला कुठेतरी सिनेमाच्या माध्यमातून आपण जगासमोर आणावं अशी इच्छा होती आणि त्यातून हा आशाचा प्रवास झाला. गेल्या दीड दोन वर्ष आम्ही त्या चित्रपटाच्या प्रक्रियेत आहोत. खूप मेहनत करून केला आहे. मला माहिती आहे प्रत्येकजण ते करतोच आणि सगळ्यांचा उद्देश तोच असतो, पण प्रेक्षक म्हणून तो तुम्ही बघा आणि इतरांना सांगा, लोकांपर्यंत पोहोचवा, हीच इच्छा आहे. Thank you.
आपल्या सगळ्यांची लाडकी रिंकू राजगुरू तर आहेच, पण त्याचबरोबर साईंकित कामत हा सपोर्टिव्ह नवऱ्याच्या भूमिकेत आहे आणि तितकाच सासू सासरे आणि बायको मध्ये सँडविच होणारा नवरा सुद्धा आहे, असं तर एकंदर दिसतंय. बघूया, सिनेमा पाहिल्यावर कळेल. पण त्याचबरोबर उषा नाईक ह्या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत, शुभांगी भुजबळ आहेत, सुहास शिरसाट आणि इतर मोठी स्टारकास्ट आहे. या सगळ्या स्टारकास्टसाठी ज्यांनी चेक बनवण्याचं काम केलं, तुम्ही सगळ्यांची मोठ बांधली, ज्यांनी चेक बनवला, अशा या सिनेमाच्या निर्मात्या दैवता पाटील मॅम आता इथे आहेत. मी त्यांना मंचावरती आमंत्रित करतो. अर्थात या सिनेमासाठी कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, आपण पाहतो निलेश कुमार, दैवता पाटील, दीपक पाटील आणि तसंच मुरलीधर छतवानी आणि रवींद्र अवटी सर निर्माते सहनिर्माते अशा भूमिकेत आहेत. पण आज दैवता पाटील मॅम इथे आहेत. मॅम, या सगळ्यांची मोठ बांधणं आणि तुम्ही एक स्त्री आहात आणि मला माहिती आहे की तुम्ही प्रोफेसर सुद्धा आहात मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये. मागच्या वीस वर्षांपासून तुम्ही हे काम करतात मीडियाच्या संदर्भात, सगळ्या एक पिढी घडवण्याचं, एक नाही आता मुळात वीस पिढ्या घडवल्या असं मी म्हणेन थोडक्यात. तर जसं मी मगाशी म्हणालो की आशा वर्कर असू दे किंवा अंगणवाडी सेविका असू दे किंवा अगदी मोठ्या दर्जाचे, मगाशी दीपक सर दीपक सर पण म्हणाले की मोठ्या पोस्टवरती काम करणारी स्त्री असू दे, तिला दोन्ही गोष्टी मॅनेज करणं आहे, म्हणजे घर पण आणि घराबाहेर पण.
तर थोडीफार ही गोष्ट तुमची सुद्धा असण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही वीस वर्षांपासून नोकरी करताय, आज मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये पण तुम्ही आलेला आहात. तर या संदर्भात थोडंसं काय सांगाल, या सिनेमातनं तुम्हाला काय सांगायचं आहे निर्माती म्हणून?
म्हणजे घरातच त्यांना पहिले आशा सापडली.
हो, आणि खरं तर आशेचा दीपक त्यांच्या बरोबर होता, त्यामुळे त्यांना मार्ग सापडतच गेला.
<laughs> वा वा वा. सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकारांना मनपूर्वक आभार की तुम्ही मगाशी सर म्हणाले तसं रात्रीपासून पहाटेपासून प्रवास करून इथे आलेला आहात आणि पत्रकारितेचीच प्रोफेसर असल्यामुळे मला त्या बाजूला काय पेन आहे ते मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे really thank you. To answer to your question, Asha खरं आहे, आशा ही फक्त तळागाळातली आशा नाही, तर ती शिक्षिका असू शकते, ती बँकेत काम करणारी असू शकते, ती सफाई कर्मचारी असू शकते, I A S अधिकारी असू शकते. प्रत्येक बाईची जी संघर्षाची कथा आहे ते मग तुम्ही पी एच डी होल्डर असा किंवा मग अशिक्षित असा, पण तो जो संघर्ष आहे, बाईपणाचा संघर्ष, तो कुठल्याच बाईला या समाजात गेलेला नाही. थोडाफार फरकाने तो वरखाली होऊ शकतो, पण तो संघर्षाचं स्वरूप जे आहे ते स्ट्रक्चरली सेम आहे आणि म्हणून ही कथा जी आहे ती महत्त्वाची आहे. मी काय म्हणते, अशा चित्रपटांवरती का चित्रपट करावा असं वाटलं असं अनेक जणांनी मला विचारलं की तशी तसं बघायला गेलं तर तो प्रबोधनात्मक विषय आहे, पण का नाही? आणि प्रबोधन करताना तुम्ही मनोरंजन पण करूच शकता आणि ते ते that is art of story telling जे दिग्दर्शकांनी उत्तमरित्या पार पाडलेलं आहे, त्याची झलक तुम्ही ट्रेलरमध्येही पाहिलेली आहे. आशांचं काम का प्रामुख्याने यायला पाहिजे जगासमोर, तर आरोग्य हे जर मंदिर आहे तर त्या मंदिराची पहिली पायरी ती आशा आहे. आणि आपण लांबून शिखर दिसतो, कळस दिसतो, अगदी कुठेही प्रवास करत असताना मोठे मोठे, पण पायरी जर चढायची असेल तर त्याच्या जवळ जावं लागतं. अर्थातच आशा जे आहे ते खेड्यापाड्यांमध्ये अधिक प्रमाणात आहे, त्या त्या पायरीपर्यंत पोहोचू शकत नाही तुम्ही, म्हणून आम्ही त्या पायरीचं एक झलक जे आहे ते या सिनेमामधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आशाला आशाचं काम जे आहे ते महाराष्ट्रभर नाही तर देशभर आहे. आजच्या घडीला सुमारे तेरा लाख आशा तेरा लाखापेक्षा आशा वर्कर्स जे आहेत ते देशभरात काम करत आहेत विविध राज्यांमध्ये. महाराष्ट्रात जवळपास ऐंशी हजाराच्या वर आशा वर्कर आहेत, ए एन एम वर्करची संख्या वीस पंचवीस हजार आहे, आरोग्य अधिकारी आहेत. असा हा सगळा जो आरोग्याची मूक सेना जी आहे ती पब्लिक हेल्थ केअर जी सिस्टम आहे, सरकारी आरोग्य यंत्रणा जी आहे तिच्यामधली एक खूप महत्त्वाची दुवा आहे आणि त्या दुवेबद्दल चित्रपट करायची पुण्याई मला लाभली, पुण्याईच म्हणेन मी, त्या त्यासाठी मला खरंच खूप मी समाधानी आहे.
प्रश्नांना सुरुवात झाली आहे, पण त्याच्या आधी जनरल डिस्कशन आहे. पण आता आपण आपल्या आशा सिनेमातील प्रमुख अभिनेत्रीला बोलवणार आहोत. म्हणजे मी पाहिलेलं जे स्वप्न आहे ते मला ह्या आशा वर्कर्सच्या कामातनं अनुभवायला मिळतंय, जगायला मिळतंय असं सुरुवातीला ती म्हणते आणि नंतर म्हणते की जर मी थांबले वगैरे तर मी हे काम सोडून द्यायला वगैरे तयार आहे. म्हणजे आत्मविश्वासाची म्हणजे जी पायरी आहे ती उद्विग्नतेकडे कशी येते आणि मग पुन्हा कदाचित आशा आणि आत्मविश्वासावरती ती पोहोचेल, ते तुम्ही ट्रेलरमध्ये नाही दाखवणार तर सगळाच पिक्चर आम्हाला कळला असता. आणि खरं तर आशाची भूमिका म्हणजे आशा वर्कर्सची भूमिका रिंकू करते आणि या भूमिकेला खूप कंगोर आहे. म्हणजे ती प्रेम करणारी बायको सुद्धा आहे, ती नडणारी सून सुद्धा आहे, ती अगदी कणव आणि प्रेम असणारी एक सेविका सुद्धा आहे आणि ती डॅशिंग सुद्धा आहे आणि ती अतरंगी सुद्धा आहे की तिच्या को वर्करला ती प्रेग्नंट लेडी बनवून ती का करते हे मला माहिती नाही, पण हे सगळ्या विविधांगी कंगोऱ्यांना सशक्तपणे तिने निभावलंय. एकदा आपण खूप टाळ्यांच्या गजरात आपल्या लाडक्या अभिनेत्रीला बोलवूया इकडे, रिंकू राजगुरूला. सो रिंकू, तुझं खूप खूप स्वागत आहे आणि अतिशय सुंदर विषयावरचा सिनेमा पण तितकाच हलका फुलका आणि तू इतक्या सहज पद्धतीनं वर्करची जी भूमिका तुझ्या कॅरेक्टरच्या नावापासून खरं तर सांग, स्वीकारण्यामागचा तुझा उद्देश काय होता? हा माझा एकच प्रश्न आणि मग नंतर इथून प्रश्नांचा महापूर येणार आहे.
सगळ्यांना नमस्कार. अ, सगळ्यात पहिल्यांदा मला कनेक्ट झाले ती माझीच आई, कारण तिचंही नाव आशा आहे आणि ती सरकारी शिक्षिका आहे.
अरे वा
त्याच्यामुळे माझं जे कॅरेक्टर आहे मालती, मालतीचा जो प्रवास आहे की घर सांभाळणं, नवरा सांभाळणं, संसार सांभाळून आपल्या कामावरती प्रेम करणं आणि तिथं तितका वेळ देऊन प्रामाणिक राहणं, तर हे मी माझ्या आईला लहानपणापासून हे बघत आली आहे. म्हणजे नऊला शाळा असेल तर चारला उठून माझा डब्बा, पप्पांचा डब्बा, सासू सासऱ्यांचं सगळं करून शाळेत जाऊन माघारी येऊन पुन्हा घरच्यांची काळजी घेणं. सो त्या जसं म्हणाल्या तसं की बाईचा संघर्ष हा चालूच आहे, तो कधी थांबलेलाच नाहीये. त्याच्यामुळे हे प्रत्येक बाईची गोष्ट आहे आणि प्रत्येकाच्या घरात हे असतं, त्याच्यामुळे ते खूप जवळच आहे. त्यामुळे मला असं झालं की नाही म्हणायला काही स्कोपच नव्हता. आणि इतकं सुंदर आहे आशा सेविका, मला वाटलं की त्यांचं काम जगभरात पोचायला हवं, की त्यांचा किती मोठा हातभार आहे या सगळ्यामध्ये.
वा. घरामध्ये कधी तो ललिता पवारवाला डायलॉग वगैरे ऐकला लहानपणी तू? नाही ना?
छे छे नाही.
बरं, नाही उगीच आपली एक शंका म्हणून म्हटलं कशाला विचारावं. तर तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आपलं सगळं कसं घरगुती असतं, घरचं असतं, ही सगळी म्हणजे मी पण कधी इथे असतोच, आज फक्त इथे. तर जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तीनही मान्यवरांना एक एक प्रश्न विचारीन आणि मी थांबीन. आता तुम्ही तुमच्या मनातले प्रश्न त्यांना विचारू शकता, प्लीज.
तुला आशा वर्कर विषयी माहिती होतं का ह्या आधी? आशा वर्कर विषयी काय काय माहिती होती?
आशा वर्कर विषयी माहिती होतं का? लहानपणी पाहिलेलं.
हॅलो,
लहानपणी पाहिलं होतं एकदाच, ज्या माझ्या स्वतःच्याच घरी आलेल्या माझ्या भावासाठी. पण असं त्यांचं काम नक्की काय असतं हे फिल्म करताना मला खूप जवळून कळालं.
ओके. सो यासाठी काय काय अभ्यास केला, कुणाला भेटलीस किंवा काय कसं?
काय फार काय अभ्यास नाही केला मी. जिथे शूट आम्ही करत होतो तिथे काही आशा सेविकांना मी भेटले आणि मी त्यांच्याशी फक्त रॅन्डम गप्पा मारल्या की कसं काम करता, काय प्रॉब्लेम आहे, मेंटल स्टेट काय असते त्यावेळी तुमची. सो त्याच्यातून मला कळत गेलं की ते काय काय पद्धतीने कुठे कुठे रिॲक्ट करतात, कुठे शांत असतात आणि एक कामाची पद्धत.
आणि त्यांच्याबरोबर ग्राउंड काही गावांमध्ये गेली पण ते.
आणि त्यां हां, एक दिवस जिथे त्या काम करत होत्या तर मी त्यांना म्हणाले की मी पण तुमच्यासोबत तुमचं काम करायला एक दिवस येते. सो मी त्यांच्यासोबत फिरलेले.